Audio Jungle.
राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी शासकीय विश्रामगृह पनवेल येथे बैठक संपन्न. या बैठकीत राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय विजयजी सूर्यवंशी यांनी आलेल्या महिला व पुरुष पत्रकारांना मार्गदर्शन केले. या निमित्ताने राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे रायगड जिल्ह्याचे सहसचिव श्री महेंद्र माघाडे यांच्या वाढदिवसानिमित्त बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष विजयजी सूर्यवंशी सर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाळासाहेब अढांगणे, राज्य सचिव प्रीतमसिंग चव्हाण, ठाणे जिल्हा अध्यक्ष श्रावण पाटील, रायगड जिल्हा अध्यक्ष धनाजी पुडारे, रायगड जिल्हा सचिव श्री राजपाल शेगोकार, रायगड जिल्हा कार्याध्यक्ष सचिन गायकवाड, खालापूर तालुका अध्यक्ष श्री बाळाराम सावंत, पेण जिल्हा अध्यक्ष श्रीमती अश्विनी ठाकूर तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत शुभेच्छा दिल्या.
हां, तसं करा थोडंसं.
थांबा थांबा, मी पण येतोय.
आढाळे सरांना पण आवाज
अरे फोटो नाही झालं पण. या इकडे.
आले सर, सगळे.
नाही, कुठेच फिरणार.
फोटो फोटो एखादा फोटो काढा.
फोटो काढ, फोटो फोटो वाले फोटो.
निश्चित मी प्रथम zero twenty four news channel त्यांना विशेष धन्यवाद देतो की त्यांनी पुरोगामी पत्रकार संघाची दखल घेतली. अनेक आमच्या बातम्या ज्या आपण आपल्या चॅनलच्या माध्यमाने प्रसारित केल्या, त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांच्या वतीने धन्यवाद. आणि प्रथम एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पुरोगामी पत्रकार संघ म्हणजे हा एक संघटना नव्हे, हा परिवार आहे. आणि मी हे झालो किंवा आमचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आढागळे साहेब, आमची अशी सर्वांची एक संकल्पना आहे की आपल्या कुटुंबातील व्यक्तीचं मग ते दुःखात काय मग सुखात मग वाढदिवस. खरं तर माझी इच्छा असते की महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये माझ्या पदाधिकाऱ्याचा वाढदिवसाच्या निमित्त, दुःखासुखाच्या निमित्त मी तिथे पोहोचावं आणि मी काही वेळेस पोहोचतो. पण ज्या रायगड जिल्ह्यामध्ये पुरोगामी पत्रकार संघाचा जन्म झाला, मग ते सगळे जे पदाधिकारी बांधव आहेत त्यांचा वाढदिवस असतो. त्यावेळेस आम्ही आता सुरुवात केली की ज्या ज्या पदाधिकारीचा वाढदिवस इथे साजरा होईल, म्हणजे आपण साजरा करायचा सर्वांनी. आणि आज आमचे अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणा किंवा आमचे गोड मिळेलेच आमचे महेंद्र महेंद्रसिंग वाघा माघाडे साहेब यांचा वाढदिवस जोरात आणि उत्साहात संपन्न झाला इथे. त्याच्यामागेची भावना अशी आहे की वाढदिवस जरी एक निमित्त आहे, पण त्याबद्दल त्यांच्याबद्दलची जी भावना आहे सगळं इथे व्यक्त केली. आणि असंच पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही ही सुरू केली आणि बऱ्याच ठिकाणी मग आम्ही प्रत्यक्ष जाऊ शकलो नाही, पण मग ग्रुपवर त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि फोनद्वारे करतो. आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे की खरंच पुरोगामी पत्रकार संघामध्ये कुठेही जातपात, धर्म, भाषा भेदभाव नाही आहे. आपल्या आपल्या भाषेवर आपल्याला अभिमान असला पाहिजे, प्रेम असलं पाहिजे, ही निश्चितच आहे. परंतु या संघामध्ये आम्ही पहिले तुम्ही भारतीय आहात, मग भारतीय असल्यानंतर मग तुम्ही इतर राज्याचे वगैरे, असं आमची संकल्पना आहे. त्याच्यामुळे वाढदिवस हा आम्ही सगळेजण साजरा करत असतो. धन्यवाद.
पुढे साहेब, आज आपले प्रिय मित्र महेंद्र माघाडे सर यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त आपण तुम्हा आपण त्यांना काय शुभेच्छा द्याल?
अ, महेंद्र माझे माघाडे माझे सहकारी आहेतच. त्याचं काम उत्कृष्ट. आता बोलल्याप्रमाणे की ते अष्टपैलू आहेत आणि प्रत्येक गोष्टीला सहकार्य करतात आणि सर्वांशी मनमिळाऊ आहेत. संघटनेमध्ये त्यांनी आल्यापासून खूपच भरभराटी झालेली आहे. अडांगळे साहेबांनी आमचे कार्याध्यक्ष बोललेले आहेत, चाळीसपेक्षा चार भारी. तसे हे माझे चार सहकारी माझे खांदेकरी आहेत, माझ्या पाठीशी राहणारे. त्याच्यापैकी महेंद्र माघाडे सर आहेत. कायम माझ्या आम्हा दोघाला तर वीर जय वीरूची उपमा दिली जाते, तसं त्यांनी पण आता आमच्यात जोडलेले आहेत. आमचे चार खांदे आहेत माझे, चाळीसला भारी आहेत आम्ही. तर आमच्या रायगडचा आम्ही कायापालट करून ठेवणारच आहे, केला आहे पण आणि ह्याच्या पुढं पण करणारच आहे. आणि त्या निमित्ताने आम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून महेंद्र माघाडे सरांना आम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
आपलं काय आपण काय मत व्यक्त करणार? आपल्या मित्राचा आज वाढदिवस आहे.
नक्कीच महेंद्र माघाडे साहेब हे आमचे सहकारी आणि पदाधिकारी, रायगड जिल्हा सहसचिव, यांचा आज वाढदिवस शासकीय विश्रामगृहामध्ये माननीय विजय सूर्यवंशी साहेब, रायगड जिल्हा अध्यक्ष धनाजी बुधारे साहेब व आमचे सर्व राष्ट्रीय कार्याध्यक्ष अ, अडाकळे साहेब यांच्या उपस्थितीत आमच्या महेंद्र माघाडे साहेबाचा वाढदिवस साजरा झाला. आमचे कार्याध्यक्ष रायगड जिल्ह्याचे सचिन गायकवाड साहेब, आमचे सर्व सहकारी यांच्या यांनी सर्वांना इथं उपस्थित रा- आहेत आणि माघाडे साहेबांना भरभरून शुभेच्छा दिल्यात. आणि मी पण माझ्या परिवाराच्या तर्फे व माझ्यातर्फे महेंद्र माघाडे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
मी विनोद देशमुख. आज पुरोगामी संघटनेच्या वतीने माघाडे साहेबांचं मोठ्या प्रमाणामध्ये वाढदिवस साजरा केला. त्याबद्दल मी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष यांचा खूप खूप आभारी आहे आणि असंच त्यांचं कार्य खूप पुढे जात राहो आणि सगळ्यांचा वाढदिवस ते साजरा करत राहो, त्याच्यासाठी मी शुभेच्छा त्यांना देतो आणि धन्यवाद.
न्यूज झिरो फोर महाराष्ट्राच्या माध्यमातून श्रवण पाटील अ, परिवाराकडून आज अ, महेंद्र माघाडे साहेबांना अ, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज पनवेल शासकीय विश्रामगृहात अ, राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे सर्व पत्रकार बंधू व संस्थापक अध्यक्ष, कार्याध्यक्ष, राज्यस्तरीय पूर्ण टीम व अ, रायगड राय रायगड जिल्ह्याची टीम, ठाणे जिल्ह्याची टीम, या सर्व टीम मिळून माघाडे साहेबांचा वाढदिवस उत्साहात साजरा केलेला आहे आणि माघाडे साहेबांना सगळ्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. महाराष्ट्र झिरो फोर न्यूजच्या माध्यमातून श्रवण पाटील, पनवेल.